परिस्थितीमध्ये माघार घेणार नाही. Shantigiri Maharaj Lok Sabha निवडणूक लढण्यावरती ठाम राहिलेले आहेत. शेवटच्या दिवशी सुद्धा त्यांनी माघार घेतलेली नाहीये. शांतिगिरी महाराजांमुळे महायुतीला फटका बसण्याची मात्र शक्यता आहे. महायुतीने मला पाठिंबा द्यावा, Shantigiri Maharaj यांची अशी मागणी आहे. Shantigiri Maharaj यांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली नाहीये, त्यामुळे नाशिकच्या रिंगणामध्ये Shantigiri Maharaj सुद्धा असल्याचं दिसतंय आणि कुठल्याही परिस्थितीत माघार घेणार नाही अशी भूमिका त्यांनी आपली ठाम दिले ठेवलेली आहे. उलट महायुतीनं आपल्याला पाठिंबा द्यावा अशी त्यांची मागणी आहे. उमेदवारी मागे घेण्याचा आजचा शेवटचा दिवस, शेवटची तारीख, मात्र Shantigiri Maharaj यांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली नाहीये. उलट महायुतीनं पाठिंबा द्यावा अशी त्यांची मागणी आहे. मात्र त्यांच्या याच उमेदवारीमुळे महायुतीची मतं फुटून महायुतीला मोठ्या प्रमाणात नाशिकमध्ये फटका बसण्याची शक्यता आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये माघार घेणार नाही असं शांतिगिरी महाराजांचं म्हणणं आहे. Shantigiri Maharaj यांनी उमेदवारी कोणत्याही पक्षाकडून जाहीर होण्याआधीच मोठं शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि त्यानंतर शिंदेकडून शिंदे गटाकडून उमेदवारी मिळेल, पाठिंबा मिळेल अशी अपेक्षाही व्यक्त केली होती. किशोर बेलसरे आमचे प्रतिनिधी अधिक माहिती देतात. किशोर, Nashik मधल्या उमेदवारीवरून तिढा कायम राहिला, कारण आज शेवटचा दिवस मात्र शांतिगिरी महाराजांनी आपली उमेदवारी मागे घेतली नाही. युतीला किती मोठ्या प्रमाणात नाशिकमध्ये फटका बसू शकतो?
युतीला खूप मोठ्या प्रमाणात नाशिकमध्ये फटका बसू शकतो, कारण त्यांचे जे हिंदुत्ववादीचे मतदान आहे ना त्यामध्ये मोठा, कारण लाखोचे भक्त त्यांचे साधारण जय बाबाजी परिवारचे लाखो भक्त आहेत. आज अखेरच्या पाच मिनिटापर्यंत त्यांना प्रयत्न करण्यात आला होता शांतिगिरी महाराजांना माघार घेण्याकरता. याकरता स्वतः कॅबिनेट मंत्री गिरीश महाजन, चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेशाध्यक्ष दादा भुसे जे कॅबिनेट नाशिकचे पालकमंत्री, त्यांनी सुद्धा प्रयत्न केले होते, परंतु कुठल्याही परिस्थितीत मला निवडणूक लढवायची अशी शांतिगिरी महाराजांनी अट्टाहास धरलेला होता आणि अखेर तो पूर्ण केला. कारण त्यांनी सुरुवातीपासून सांगितले मला निवडणूक लढवायची आणि त्यांनी सुरुवातीला अर्ज भरताना देखील शिवसेना नाव टाकलं होतं. शिवसेना शिंदे गटाकडे त्यांनी मागणी केली तिकिटाची, त्याच्यानंतर त्यांनी बराचसा प्रयत्न केला तिकीट मिळवण्याचा, परंतु त्यांना कुठल्याही पक्षातून मिळाला नाही. शेवट त्यांनी आज अपक्ष आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आता शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी खासदार हेमंत गोडसे व महायुतीचे सर्व पदाधिकारी जिल्हाधिकारी कार्यालयावर वाट बघून होते नाशिकच्या, मात्र त्यांनी आपला अर्ज घेतला नाही. यामध्ये केवळ आता विजय करंजकर यांनी माघारी अर्ज घेतलेला आहे. त्याच्यामुळे आता नाशिकची ही चौरंगी लढत होऊ शकते, कारण चौरंगी लढतीमध्ये राजाभाऊ वाजे हे महाविकास आघाडीचे आहेत, तर महायुतीचे हेमंत गोडसे आहेत आणि करण गायकर हे आहे वंचित आघाडीचे, आणि त्यात आता शांतिगिरी महाराजांची भर पडल्याने आता ही चौरंगी लढत नाशिककरांना बघायला मिळेल. तृप्ती.
हेमंत, खरं तर या ठिकाणी Shantigiri Maharaj यांनी उमेदवारी मागे घेण्याऐवजी मोठमोठे होर्डिंग सुद्धा लावलेले आहेत आणि त्यामध्ये महत्त्वाचा उल्लेख असा आहे, जेव्हा राजसत्ता आपले कर्तव्य विसरते तेव्हा धर्मसत्तेला पुढे यावं लागतं. त्यांनी हे जे स्लोगन ठेवलेलं आहे त्या स्लोगनचा किती मोठा फायदा होईल, म्हणजे अनुयायी तर आहेतच त्यांच्या मागे, मात्र या प्रचारामधून त्यांना काही फायदा होऊ शकतो का?
नक्कीच त्यांच्या प्रचाराला सर्वात ज्यांनी त्यांनी ज्या दिवशी नाशिकमध्ये रॅली काढली त्यांच्या एवढी रॅली नाशिकच्या कुठल्याही उमेदवाराला जमली नाही, कारण जय बाबाजी परिवार जो हिंदुत्ववादी परिवार होता आणि त्यांचे एकच वाक्य आहेत, हिंदुत्ववादी वाक्य आहे आणि हिंदुत्ववादी मला मतं पडतीलच असं त्यांचा जो नारा होता सुरुवातीपासून त्यांनी ते नाराच केलेला होता. आणि त्यांनी आज आजही त्यांच्या ज्या भक्त परिवारांच्या बऱ्याचशा बैठका झाल्या, महायुतीच्या उमेदवारांबरोबर, महायुतीच्या पदाधिकाऱ्यांबरोबर त्यांच्या जय बाबाजी परिवारच्या भेटीगाठी झाल्या, परंतु कुठलाही न करता त्यांनी आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तृप्ती,
किशोर, नाशिकमध्ये उमेदवारी माघार घेतलेली नाहीये मात्र शांतिगिरी महाराजांनी, मात्र इतरही मतदारसंघ आहेत ज्यामधून आज उमेदवारी मागे घेण्याचा शेवटचा दिवस होता. कोणत्या उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतलेली आहे?
नक्कीच नाशिकमध्ये दोन लोकसभा मतदार आहेत, एक म्हणजे Nashik आणि दुसरा आहे Nashik दिंडोरी. दिंडोरी मतदारसंघातून आज महत्वाचे म्हणजे हरिश्चंद्र चव्हाण यांनी देखील माघार घेतलेली आहे आणि कम्युनिस्ट सीपीएमचे जे महत्वाचे आपण म्हटले जातो जे पी गावित यांनी देखील आज माघारी घेतलेली आहे, कारण त्यांनी महाविकास आघाडीला आधीच उमेदवारी सांगितली होती. जेव्हा त्यांची शरद पवार यांच्यासोबत बैठक झाली होती, राष्ट्रवादीचे नेते, त्यांनी ही जागा मागणी केली होती, मात्र त्यांना जागा न दिल्याने त्यांनी आपला इथे उमेदवारी अर्ज भरला होता आणि प्रचार देखील सुरू केला होता. मात्र आज त्यांची बैठक झाली असता त्यांनी सांगितलं की मी माघार घेतो आणि महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांना मी पाठिंबा देणार आहोत. जे भगरे सर आहेत त्यांना ते प्राध्यापक भगरे यांना त्यांनी पाठिंबा जाहीर केला या ठिकाणी. तृप्ती, असा आज अद्यापही काही उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना माघारीचा जो जिल्हाधिकारी जो वरच्या कॅबिनमध्ये जाता चालू आहे माघारीची पाच मिनिटं बाकी असल्यामुळे बरचसं तिथे उलाढाल सुरू आहे. तृप्ती.
निश्चित किशोर, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.